मंडळी, जयंत पाटलांचं भाषण सुरू असताना शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवाराला मिळालं हे ऐकल्यानंतर जयंत पाटील भावूक झाला. तर मंडळी, अजित पवारांकडे राष्ट्रवादी पक्ष गेलाय. आगामी लोकसभा निवडणुकीआधी शरद पवारांना मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हासंदर्भात मोठी अशी बातमी काल आली. शिंदे गटाप्रमाणेच बंडखोरी केलेल्या अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्ष हे मिळालेलं आहे असं सांगितलं. शरद पवार यांना निवडणूक आयोगाकडून मोठा धक्का बसलेला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चिन्ह आणि पक्ष हा अजित पवारांना मिळाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर काटेवाडीत जल्लोष करण्यात आला. लाडू भरवून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देखील केली. त्यावेळी शरद पवारांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. ज्या शरद पवारांसाठी फटाके वाजवले त्यांचाच पक्ष काढून घेतल्यानंतर हे जल्लोष करतात असं मत शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं आहे. शरद पवार गटाला निवडणूक आयोगामध्ये माहिती सादर करण्यासाठी दुपारपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. शरद पवार गटाला आज दुपारपर्यंत पक्ष आणि चिन्ह याबाबत निवडणूक आयोगामध्ये माहिती सादर करायची आहे. जर माहिती आज दिली गेली नाही तर त्यांना स्वतंत्र गट समजला जाईल. शरद पवार गटाकडून पक्षचिन्ह ठरलेलं असून दुपारपर्यंत निवडणूक आयोगामध्ये ही माहिती दिली जाईल असं देखील बोललं जात आहे. पक्षाच्या नावामध्ये राष्ट्रवादी हा शब्द आहे तर चिन्ह हे सर्वसामान्य जीवनाशी संबंधित वस्तू असण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या कार्यालयावर दावे प्रतिदावे केली जाण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयावर शरद पवारांसाठी मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्ष हे शरद पवार गटाकडून अजित पवार गटाकडे मागणी देखील केली जाऊ शकते. या निर्णयानंतर अजित पवार गट आणि शरद पवार गटात आता अनेक घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे अजित पवारांच्या बाजूने निकाल लागल्यामुळे राष्ट्रवादीत काय घडू शकतं याबाबत काही शक्यता वर्तवल्या जातात. विशेष म्हणजे शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून पक्षाच्या कार्यालयासह अनेक गोष्टींवर दावे प्रतिदावे केले जाण्याची शक्यता आहे. जो अपना नहीं हुआ वो जनता का क्या होगा असं शरद पवारांच्या घराबाहेर बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. तर मंडळी, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला सोपवलेलं आहे आणि त्यावरून जो अपना नहीं हुआ वो दूसरों का क्या होगा अशा पद्धतीची बॅनरबाजी ही शरद पवारांच्या घरासमोर आज बघायला मिळालेली आहे. तर अजित पवारांच्या गटाला टोला लगावण्यात आलेला आहे. जो अपना नहीं हुआ वो जनता का क्या होगा अशा आशयाची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. काकांनी उभा केलेला पक्ष दुसऱ्यांच्या बळावर हिसकवणं सोपं आहे असं देखील सांगितलं गेलं. तर मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि चिन्ह आता अजित पवारांकडे गेल्यानंतर मनसेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरनं, आताच्या एक्स हँडलवरनं पोस्ट करण्यात आलेली आहे की बुजुर्ग काकांनी उभा केलेला पक्ष दुसऱ्याच्या बळावर हिसकवणं सोपं आहे, पण बुजुर्ग नेत्याचा अवमान न करता स्वतःच्या बळावर स्वतःचा पक्ष उभं करणं, चिन्ह मिळवणं यासाठी raj thackeray यांच्यासारखा संघर्ष आणि संयम लागतो, हिंमत लागते. असो, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ अशा पद्धतीचा टोला देखील raj thackeray यांनी हाणला आहे.